बीडच्या जिल्हा रुग्णालयात एका वयोवृद्ध महिला रुग्णाला उर्मटपणाची वागणूक देत चक्क सोनोग्राफी सेंटरचं दार लावून घेतल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे आणि याचा व्हिडिओ देखील सध्या समाज माध्यमावर व्हायरल झाला असून यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी अगोदरच वेळा पाळत नसल्यामुळे रुग्णांमध्ये संताप आहे. त्यातच घडलेल्या या प्रकारामुळे जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना माणुसकी राहिली नाही का असा सवाल उपस्थित केला जात आहे. तसेच संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील रुग्णांच्या नातेवाईकांनी केली आहे. रुग्णालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून या वयोवृद्ध महिला रुग्णाला सोनोग्राफीसाठी रुग्णालयाच्या खाली आणण्यात आलं होतं. मात्र वेळ असताना देखील वेळ संपली असं सांगत रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी सोनोग्राफी सेंटर बंद केलं. तर जिल्हा रुग्णालयातील गलथान कारभाराचा आणखी एक नमुना समोर आला असून रुग्णालयातील दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर रुग्णांना घेऊन जाण्यासाठी बसवण्यात आलेली लिफ्ट गेल्या चार दिवसापासून बंद असल्यामुळे अनेक गंभीर आजार आणि जखमी असलेल्या रुग्णांना झोळीत टाकून किंवा हातावर उचलून दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर नातेवाईकांना घेऊन जावं लागत असल्याचं चित्र सध्या जिल्हा रुग्णालयात पाहायला मिळतंय. पालकमंत्री असलेल्या अजित पवार यांनी दोन वेळा जिल्हा रुग्णालयाची पाहणी केली. यावेळी त्यांनी डॉक्टरांची कान उघडणी देखील केली. मात्र जिल्हा रुग्णालयातील रुग्णांना मिळत असलेल्या सेवा आणि त्या ठिकाणी असलेल्या सुविधा अजूनही कोलमडलेल्याच असल्याचं पाहायला मिळतंय.